नमस्कार, मी महिमा, स्वागत आहे तुमचं माझ्या रेसिपीमध्ये. तर आज मी तुम्हाला आप्पेची रेसिपी दाखवणार आहे. तर त्यासाठी मी इथं तीन वाटी रेशनचा तांदूळ घेतलेला आहे. शक्यतो रेशनचाच तांदूळ वापरायचा, नसेल तर कोणताही वापरला तरी चालेल. तर हे बघा, मी तीन वाटी रेशनचा तांदूळ घेतला. तर त्यासाठी इथं पाऊण वाटी हरभरा डाळ, पाऊण वाटी उडीद डाळ आणि पाऊण वाटी मूग डाळ. ह्या डाळींचं मी सेम प्रमाण घेतलेलं आहे पाऊण वाटीचं. इथं मी सालीसहित डाळ वापरलेली आहे. तर इथं दोन चमचे पोहे आणि पाव चमचा मेथीदाणे घेतलेले आहेत. पोहे आणि मेथीदाणे जरूर वापरायचे, त्यामुळे आपले आप्पे जाळीदार बनतात. तर इथे मी आता हे सगळं स्वच्छ पाण्याने धुवून घेते. तर इथं एक ते दोन पाण्यानं धुवून स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये पाणी टाकून चार ते पाच तासासाठी भिजत ठेवू. चला तर मग इथं चार ते पाच तासासाठी मी सर्व हे डाळी तांदूळ भिजून घेतलेलं आहे. हे बघा, इथं हरभऱ्याची डाळ, सगळ्या डाळी चांगल्या फुललेल्या आहेत. आता याला एकदा छान धुवून घेऊ. हे बघा, अशा प्रकारे धुवून घेतलं. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याची बारीक पेस्ट तयार करायची. तर मी सुरुवातीला थोडंसं डाळ तांदूळ टाकलेलं आहे आणि इथं तीन ते चार चमचे पाणी टाकायचं, जास्त पण पाणी नाही टाकायचं. तर इथे बघा, अशा प्रकारे घट्टसर असं बारीक मी पेस्ट तयार करून घेतली. आता हे एका पातेल्यामध्ये टाकून देऊ आणि अशाच प्रकारे सगळं वाटून घ्यायचं. तर हे बघा, इथं मी सगळं वाटून घेतलेले. तर हे मी डाळी सालीसहित वापरलेले आहेत, तर त्या त्यामुळे तुम्हाला इथं पीठ जरा वेगळं दिसत असेल, तर काही हरकत नाही, सालीसहित डाळ खाल्लेली चांगली असते.
तर आता हे रात्रभरासाठी फर्मेंट होण्यासाठी ठेवून देऊ. तर इथे बघा दुसऱ्या दिवशी किती छान फर्मेंट झालेलं आहे. तर यामध्ये भिजवताना मी पोहे टाकले, तर त्यामुळे एवढं छान फर्मेंट झालेलं आहे. आणि मेथीदाणे पण नक्की वापरायचे, त्यामुळे आपल्याला दुसरं फर्मेंट करण्यासाठी काही टाकायची गरज पडत नाही. तर आता एकाच याच्यामध्ये आपण त्याला मिक्स करून घेऊ. हे बघा तुम्ही बघू शकता, आपण मिक्सरमधून हे पीठ काढलं तेव्हा ते किती होतं आणि आता ते किती झालेलं आहे. आणि मी वाटताना त्यामध्ये जास्त पाण्याचा वापर नाही केला, घट्टसरच आहे. आता हे पीठ जास्त आहे त्यामुळं मी दुसऱ्या टोपल्यामध्ये छोट्या काढून घेते. मला जितके आप्पे बनवायचे तितकं मी पीठ बाजूला काढून घेतलेले. आता त्यासाठी मी इथे बारीक कांदा कट करून घेतला, एक टोमॅटो कट केला आणि कोथिंबीर. तुम्हाला ज्या भाज्या आवडत असतील त्या तुम्ही टाकू शकता, यामध्ये गाजरही टाकू शकता, पण मी इथे टोमॅटो आणि कांद्याचाच वापर केला. आता हे एकदा छान मिक्स करून घेऊ. आता त्यामध्ये दोन ते तीन कढीपत्त्याची पानं बारीक कट करून टाकली. तुम्ही कढीपत्त्याची पानं स्किप केली तरी चालतील, पण कढीपत्ता आवर्जून टाका, यानं टेस्ट चांगली लागते. कोथिंबीर आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ, हे छान मिक्स करून घेऊ. बघू शकता तुम्ही मस्त घट्ट झालेलं आहे, जास्त घट्टही नाही आणि पातळही नाही. आता इथे आपल्याला आप्प्याच्या बॅटरमध्ये टाकण्यासाठी तडका द्यायचा आहे. तर त्यासाठी मी इथे तडका पॅन गरम तेल गरम करून घेतलं. त्यामध्ये एक चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, जिरे छान फुलले की आपण हे तडका ह्या बॅटरमध्ये टाकून घेऊ आणि छान मिक्स करायचं. तुम्ही जर अशा प्रकारे पीठ भिजवण्यापासून ही प्रोसेस वापरली तर पीठ चांगलं फर्मेंट होतं. यामध्ये दुसरं काही वापरण्याची, सोडा वगैरे वापरण्याची अजिबात गरज नाही. तर इथं आप्पे बनवण्यासाठी मी आप्पे पात्रामध्ये तेल टाकून पूर्ण पसरून घेतलेले. आता छान गरम झालं की त्याच्या प्रत्येक मोल्डमध्ये आपण हे आप्प्याचं बॅटर टाकून घेऊ.
हे बघा अशा प्रकारे. आणि आप्याचं बॅटर टाकताना आधी पूर्ण राऊंड मारायचा आणि त्यानंतरच मध्ये तीन मोल्ड आहे त्यामध्ये टाकायचं. आधी जर पहिल्यांदा त्यामध्ये टाकलं तर आपले आप्पे करपू शकतात. तरी ते दोन ते तीन मिनिट झाल्यानंतर तुम्ही बघू शकता की आप्याचे आप्पे किती छान फुगलेले आहेत. तर तर मी इथे सगळे आप्पे पलटी करून घेते आणि दुसरे चांगले साईडनं पण चांगले खरपूस भाजून घेऊ. हे बघा, प्रत्येक आप्याचा रंग एकसारखा आलेला आहे. आणि मस्त जाळीदार फुगलेले आहेत हे. आता ह्या साईडनं पण दोन ते तीन मिनिट दोन ते तीन मिनिट भाजून घेऊ. चटणी बनवणार आहोत, त्यासाठी भाजलेले शेंगदाणे, हिरवी मिरची, कोथिंबीर. तर इथं आपण जे बॅटर तयार केलं ते मी इथं घेतलेलं आहे. अर्धी अर्धा चमचा साखर, मीठ, कढीपत्त्याची पानं, दोन ते तीन लसणाच्या पाकळ्या, जिरे. तर इथे बॅटर नक्की वापरायचं, मी जे घेतलेलं आहे ते, यांना टेस्ट खूप छान लागते. तर इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्वप्रथम आपण भाजलेले शेंगदाणे टाकून देऊ, दोन हिरवी मिरची, तुम्ही तुमच्या अंदाजे तिखट हिरवी मिरची कमी ना तर जास्त करू शकता, जिरे, लसण, कढीपत्ता. कढीपत्ता पण यामध्ये वापरायचा. तुम्ही मी ज्या प्रकारे चटणी केलेली आहे त्या प्रकारे तुम्ही एकदा नक्की करून बघा. इथे साखर आणि हे जे बॅटर आहे ते साधारण मी दोन चमचे घेतलेलं आहे, छोटे दोन चमचे, कोथिंबीर. आणि हे आपण आता मिक्सरला बारीक पेस्ट तयार करून घेऊ. यामध्ये मी नंतर पाण्याचाही वापर केला, साधारण अर्धी वाटी पाणी टाकून याची पातळ पातळ अशी पेस्ट तयार करून घेतली अशा प्रकारे. आता आपल्याला याला तडका द्यायचा आहे ह्या चटणीला, तर त्यासाठी एक चमचा तेल गरम करून घ्यायचं. तेल छान गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, मोहरी छान तडतडून झाली की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे, दोन ते तीन कढीपत्त्याची पानं आणि दोन लाल हिरवी लाल मिरची. आता एक ते दोन सेकंद आपण याला परतून घेऊ आणि लगेच ह्या तडक्यावर टाकू, ह्या चटणीवर हे तडका टाकून देऊ. बघा किती मस्त दिसते. आता याला छान मिक्स करून घेऊ. हे बघा, आपली आप्यासोबत खाणारी चटणी तयार आहे.
तर इथे आपल्या आप्याची दुसरी साईड पण छान खरपूस भाजून झालेली आहे. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊ. हे बघा, सगळ्या आप्यांना एक साथ. तर आपले आप्पे बनवून तयार आहेत. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि